ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. कोपरखैरणे पोलीस स्थानकाच्या हद्दीत घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारांना पकडण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले. कोपरखैरणे सेक्टर 19-20 मधील फार्म सोसायटी परिसरात 14 लाखांची घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दोन्हीही आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचे त्यांच्या रेकॉर्डवरून समजते. या आरोपींवर डिझेल चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास 10 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहे. त्यांच्याकडनं जवळपास 14 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास 10 चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर 19 आणि 20 कोपरखैरणे पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहे.
त्याच्या दोघांचं बॅकग्राऊंड काय? म्हणजे मूळचे कुठले, इकडचेच आहेत का बाहेरून इथे राहायला आलेले आहेत? आणि शिक्षण काय आहे? शिक्षित आहेत की बेकार आहेत?
आठवी नववी शिकले.
आठवी नववी शिकलेले आहे.
आणि नंतर दुसरं काम काहीच नाही, हे फक्त चोरी.
हां.
कधीपर्यंत पीसी भेटतो?
कधीपर्यंत आहे पीसी?
आता प्रोड्यूस कोर्टात.